नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्टँडर्ड एटचा चॅप्टर नंबर इलेवन statistics याचा practice set eleven point two बघणार आहोत. तर त्याचा फर्स्ट क्वेश्चन आहे, observe the following graph and answer the question. तर आपल्याला फर्स्ट क्वेश्चन इथे दिलेला आहे, <clears throat> बुकमध्येच घेऊया आपण. त्याचा ग्राफ इथे आहे, त्याच्यावर काही प्रश्न विचारले गेले. State the type of the graph. आता हा जो ग्राफ दिलेला आहे त्याचा टाईप कोणता आहे ते दाखवायचं. आता आपल्याला एकाच ग्राफमध्ये दोन गोष्टी दिसतात, म्हणजे हा काय आहे, हा सब डिवायडेड ग्राफ आहे. मग इथे आन्सर येईल, the given graph is a sub divided bar graph. ठीक आहे. सेकंड दिला आहे, how much is the saving of Vaishali in the month of April. आता इथे हा जो ग्राफ आहे आपण तो बघूया. इथे स्केल दिला आहे, Y axis one centimetre two hundred rupees दिला आहे. ब्ल्यू कलरमध्ये दाखवलं आहे ते सेविंग इन एप्रिल मंथ्सचे आहेत आणि व्हाईट कलरमध्ये जे आहे ते सेविंग इन मार्चचे आहेत. आणि इथे काही फ्रेंड्स दिलेले आहेत, तर त्यांची जी सेविंग आहे एप्रिल आणि मार्चची ती इथे दाखवली गेलेली आहे. तर मग हा आपल्याला जो सेविंग इन रुपीजमध्ये दाखवला आहे two hundred, four hundred, six hundred, eight hundred and thousand आणि ज्यांची सेविंग आहे त्यांचे इथे खाली नाव देऊन आणि हा ग्राफ ड्रॉ केलेला आहे. आणि एक्स ॲक्सिसवर आहे वुमन्स आणि वाय ॲक्सिसवर आहे सेविंग इन रुपीज. ठीक आहे. तर मग मग आता सेकंड क्वेश्चन आहे, how much is the saving of Vaishali in the month of April. आता वैशालीचा हा ग्रा ग्राफ आहे. आता आपल्याला एप्रिल हा ब्ल्यू कलरने डिटेक्ट झाला आहे. मग एप्रिल महिन्यामध्ये वैशालीची सेविंग किती आहे, सिक्स हंड्रेड रुपीज आहे. ठीक आहे. मग आपण आन्सर लिहून घेऊया याचं. The saving of Vaishali in the month of April is rupees six hundred. ठीक आहे. तर मग थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे, how much is the total of saving of Saroj in the month of March and April. सरोजची total saving किती आहे दोघं मंथ्सची ती बघायची आपल्याला, मार्च आणि एप्रिलची. तिची एप्रिलची सेविंग आहे फोर हंड्रेड आणि तिथून वरती मार्चची सेविंग आहे एट हंड्रेडपर्यंत. मग त्याची दोघं मिळून किती सेविंग येते, एट हंड्रेड रुपीज येते. ठीक आहे. <clears throat> The saving of total of Saroj in the month of March and April is rupees eight hundred. ठीक आहे. आता फोर्थ नंबरचा क्वेश्चन आहे, how much more is the total saving of Savita than the total saving of Megha? हं, कितीने जास्त आहे <clears throat> saving सविताची मेघापेक्षा? ठीक आहे. आता सविताची सेविंग इथे दिसते आपल्याला म एप्रिल महिन्याची सिक्स हंड्रेड आहे आणि दोघं मिळून तिची एट वन थाउजंड आहे मार्च आणि एप्रिलची, आणि मेघाची दोघं मिळून इथे फोर हंड्रेड फिफ्टी येते. ठीक आहे. तर मग मग इथे आन्सर येईल the total saving Savita is rupees one thousand and that by Megha is rupees five hundred. One thousand minus five hundred equals to five hundred. मेघाची saving किती आहे? फक्त five hundred. The total saving by Savita is rupees five hundred more than of Megha. ठीक आहे. तर मग तर लास्ट क्वेश्चन आहे, whose saving in the month of April is the least? म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये सगळ्यात कमी सेविंग कोणाची आहे? सर्वात कमी कमी सेविंग कोणाची आहे? तर मेघाची आहे. ठीक आहे. The saving of Megha is the least in the month of April.
सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे the number of boys and girls in standard fifth to standard eight in a Z P school is given in the table. Draw a subdivided graph to show the data. आता स्केल त्याचं दिलेलं आहे on Y axis one centimetre ten स्टुडंटचं घ्यायचं आपल्याला. इथे स्टँडर्ड दिले, तिथे बॉईज आणि गर्ल्स दिले, इथे क्लास दिला आहे fifth standard, six standard, seven standard आणि एट स्टँडर्ड. आता हे बॉईजच्या व्हॅल्यूज दिल्या आणि ह्या गर्ल्सच्या व्हॅल्यू दिल्या आहे. तर आपण आता यांची टोटल घेऊन घेतलेली आहे आणि आता आपण त्याचा ग्राफ ड्रॉ करणार आहोत. ठीक आहे, तर आपण एक ग्राफ पेपर घेतला आहे, त्यावरती मी बेसिक जी इन्फॉर्मेशन आहे ती लिहून घेतली आहे. हा क्वेश्चन नंबर टू, हा जो आहे असतो त्याचा वाय ॲक्सिस असतो आणि हा जो आडवा असतो तो त्याचा एक्स ॲक्सिस असतो. त्याला नाव देऊन घेतलं आणि इकडच्या साईडचं number of boys and girls हे टेन टेन च्या गॅपनुसार त्याचं रिडिंग घेऊन घेतलेलं आहे. आपण इथे स्केल घेऊन घेतले on Y axis one centimetre equal to ten student, म्हणजे हे वन सेंटीमीटरमध्ये टेन स्टुडंटचं स्केल घेतलं आहे. परत आपण जो प्लेन ग्राफ काढणार आहे तो गर्ल्सचा असणार आहे आणि ज्यावरती आपण लाईन्स मारणार आहोत, जो थोडासा ब्लॅक करणार आहोत तो बॉईजचा ग्राफ येणार आहे. तर आता आपली टोटल जी दिलेली आहे ती फर्स्ट आहे. इथे आपल्याला बॉईजची जी काढायची आहे ती फिफ्टी वनची घ्यायची आहे. ठीक आहे, तर मग आपण आता मी वाय ॲक्सिसवर रिडिंग टाकले, आता आपण एक्स ॲक्सिसवरती याचं फिफ्टी वन मेजरमेंटने स्केल काढून घेणार आहोत. बॉईज आहेत आपले थर्टी फोर, थर्टी म्हणजे आता हे थर्टीपर्यंत आलं आणि वरती याच्या फोर लाईन काउंट करून घ्यायच्या, वन टू थ्री आणि फोर. तर हे झाले आपले थर्टी फोर, हे झाले बॉईज. ठीक आहे, आणि मग व सेवन्टीन जे वरती उरतात हां ते काय आहेत, गर्ल्स आहेत. मग आपल्याला हा भाग प्लेन ठेवायचा आहे आणि हा थोडा डार्क करायचा आहे बॉईजचा. ठीक आहे, अशा बारीक बारीक लाईन्स टाकून घेऊ आपण, त्याच्याने तो भाग जो आहे तो डार्क होऊन जाणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता हा झाला आपला फिफ्थ क्लास, याला आपण लेबलिंग करून घेऊया फिफ्थ. आता आपल्याला सिक्स काढायचं आहे, सिक्सचं टोटल येते फोर्टी. ठीक आहे, मग आपण फोर्टीपर्यंत ड्रॉ करून घेऊया.
आधी आपण जे टोटल आहेत ते सगळे ड्रॉ करून घेऊया, नंतर आपण त्याचं डिवायडेशन करून घेऊया या पद्धतीने. नंतर आहे थर्टी फाय. थर्टी फाय म्हणजे हे थर्टी झाले आणि हे वरती फाय लाईन्स म्हणजे हे थर्टी फाय झाले. हे सेवन्थ क्लासचं आहे आणि एटचं आहे फोर्टी फाय. मग हे फोर्टी झाले आणि वरती या इथून बघायचं आपण हे फाय लाईन्स एक्स्ट्रा हे फोर्टी फाय झाले. ठीक आहे, हे अशा पद्धतीने आपण ड्रॉ करून घेतले आहेत. आता यातले ज्या गर्ल्स आहेत सिक्स क्लासच्या, हा सेवन झाला आणि हा एट झाला. ठीक आहे, आता ज्या सिक्स क्लासच्या गर्ल्स आहेत त्या फोर्टीन आहेत आणि बॉईज आहेत ट्वेंटी सिक्स. आता हे ट्वेंटी झाले आणि वरती याच्या सिक्स लाईन्स हे इथेपर्यंत येतात. हां, तर तो आपण काढून घेऊया. हे झाले बॉईज. त्यांचा जो एरिया शो करायचा आहे तो आपण थोडा डार्क करू. ठीक आहे, आणि वरती आपल्या उरले ट्वेंटी वन आहे, तर याचं मेजरमेंट आपण ट्वेंटी वनवर घेऊया इथे, सॉरी. ठीक आहे, आणि आता एट स्टँडर्डचे जे बॉईज आहेत ते ट्वेंटी फाय आहेत, म्हणजे इथेपर्यंत. हे ट्वेंटीवरती या फाय लाईन्स आपण काउंट करून घ्यायच्या. हे ट्वेंटी फाय. ठीक आहे, सोपं आहे ना. हा झाला आपला सेकंड नंबर क्वेश्चनचा सबडिवायडेड बार ग्राफ. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण क्वेश्चन नंबर थर्ड बघूया. हा थर्ड नंबरचा ग्राफ मी ड्रॉ केला आहे. थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे, in the following table numbers of tree planted in the year two thousand sixteen and two thousand seventeen in the four towns in given. Show the data with the help of subdivided bar graph. तर आपण इथे आपण इथे हा क्वेश्चन नंबर थ्री जो आहे त्याचा टू थाउजंड सिक्स्टीनचा डेटा घेतला आहे, काही टू थाउजंड सेवन्टीनचा सिटी वाईज डेटा आपण घेतलेला आहे. ठीक आहे, हे टाउन्स पण इकडनं इकडे दाखवले ते टाउन्स आहेत आणि हे खाली दाखवलेले इयर्स दिलेले आहेत. ठीक आहे, तर मग कर्जत जो आहे तो वन फिफ्टी आहे आणि सेवन्टीनचा आहे तो टू हंड्रेड आहे. सिक्स्टीनचा वडगावचा आहे टू फिफ्टी आणि सेवन्टीनचा आहे थ्री हंड्रेड. शिवपूरचा आहे टू हंड्रेड आणि टू फिफ्टी, हंड्रेड आणि फिफ्टी. आता ह्या दोघांचे आपल्याला काय करून घ्यायचे इथे टोटल, म्हणजे आपल्याला एक मोठा ग्राफ काढून त्याच्यात आपण हे डिवाइड करून घेणार आहोत. ठीक आहे, तर मग आता आपण हे ग्राफ पेपरवर शो करूया. हा आपण ग्राफ काढून घेतलेला आहे. इथे आपण स्केल घेतला आहे, वाय ॲक्सिस वन सेंटीमीटर म्हणजे हंड्रेड सॅपलिंग्स घेतलेले आहेत. इथे hundred, two hundred, three hundred, four hundred, five hundred, six hundred आणि सेवन हंड्रेडपर्यंत घेतले आहेत. ते झिरो हा वाय वाय ॲक्सिस आहे आणि हा आपला एक्स ॲक्सिस आहे. तर आता याच्या टोटलप्रमाणे आपण आधी मोठा ग्राफ काढून घेऊया आणि मग त्याच्यात तो डिवाईड करून घेऊया. ठीक आहे, दोन हजार सतरा जे आहे ते आपल्याला ब्लँक दाखवायचं आहे आणि टू थाउजंड सिक्स्टीन जे आहे ते आपल्याला डार्क दाखवायचं आहे. ठीक आहे, तर मग फर्स्ट सिटी आहे कर्जत, आपण कर्जतचं घेऊया. सेकंड आहे वडगाव, थर्ड आहे शिवपूर, फोर्थ आहे खंडाळा. ठीक आहे, आता आपण कर्जतचं आहे, कर्जतची टोटल येते थ्री फिफ्टी. तर आपण थ्री फिफ्टी म्हणजे हे थ्री आणि हे वरती फाय लाईन्स घेऊया, म्हणजे इथे थ्री फिफ्टी, कारण वन सेंटीमीटरचं जे मेजरमेंट आहे ते हंड्रेड सॅपलिंग्सचं आहे. ठीक आहे, हे झालं थ्री फिफ्टी कर्जतचं. ठीक आहे, आता वडगावचं जे आहे ते फाय फिफ्टी दिलेलं आहे, म्हणजे हे फाय हंड्रेड इथे येतात आणि वरती हे फाय लाईन्स आपण घेऊया. ठीक आहे, आता शिवपूरचा जो आहे तो फोर फिफ्टीचा आहे, म्हणजे इथे येणार आहे ते फोर हंड्रेड आणि वरती या फाय लाईन्स. हा झाला शिवपूरचा ग्राफ. आपण टोटलचा जो ग्राफ आहे तो काढून घेतोय आणि मग याच्यात आपण ते डिवाइड करणार आहोत टू थाउजंड सिक्स्टीन आणि सेवन्टीनचे. आणि याचा खंडाळाचा आहे तो टू फिफ्टी, म्हणजे हे टू हंड्रेड आणि वरती या फाय लाईन्स आपण घेणार आहोत. ठीक आहे, आला आहे टू फिफ्टीचा.
ठीक आहे. आता आपल्याला टू थाउजंड सिक्स्टीन जे आहे ते आपल्याला खालच्या साईडला दाखवू आपण, जो भाग आपल्याला डार्क करायचा आहे तो. टू थाउजंड सिक्स्टीनला याचे किती होते? वन फिफ्टी, म्हणजे इथेपर्यंत येईल ही हंड्रेड आणि वरती आपण ह्या फाय लाईन्स घेतल्या, या झाल्या one fifty two thousand sixteen इयरच्या, त्या आपण डार्क करून घेणार आहोत. ठीक आहे. सेकंड वडगावचे आहे टू फिफ्टी, म्हणजे हे टू हंड्रेड आणि हे वरती फाय लाईन्स हे टू फिफ्टी झाले, ते आपण डार्क करून घेणार आहोत. ठीक आहे. सेकंड आहे टू हंड्रेड, जे हे इथे एक्झॅक्ट लाईनवर हे टू हंड्रेड आपण हा डार्क करून घेणार. ठीक आहे. आणि लास्ट आहे हंड्रेड खंडाळाचं. ठीक आहे. अशा पद्धतीने आपला क्वेश्चन नंबर थ्रीचा हा बारग्राफ सिटी आणि त्यांची इयर्स प्रमाणे. क्वेश्चन नंबर फोर आहे आपला, in the following table data of the transport mean use by student in eight standard for communication between home and school is given. Draw a subdivided bar graph diagram to show the data. आता आपल्याला हा डेटा शो करायचा आहे, त्याचंच पण स्केल दिलेला आहे. On Y axis one centimetre equals to five hundred student आपल्याला दाखवायचे आहेत. आता मग आपल्याला इथे, इथे टाउन्स दिलेलं आहे, पैठण, येवला आणि शहापूर, आणि मीन्स ऑफ कम्युनिकेशन दिलेलं आहे, म्हणजे cycle, bus and auto on foot. ठीक आहे. तर मग सायकलने जाणारे इथे न व्हॅल्यू दिलेला आहेत, बस आणि ॲटोच्या इथे आहेत आणि फूटने ज्या आहेत त्या इथे दिलेल्या आहेत. तर ह्या सर्वांची टोटल आपण खाली करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ते सबडिवायडेड बार ग्राफमध्ये शो करायची आहे. ठीक आहे. तर मग आता आपण मी हा ग्राफ पेपरवर ड्रॉ करून घेतलेला आहे ग्राफ. ठीक आहे. इथे क्वेश्चन नंबर फोर, इथे वाय ॲक्सिस फाय हंड्रेड स्टुडंट्सचा आपल्याला मेजरमेंट घ्यायला लावलेले आहे, असं मी फाय थाउजंडपर्यंत घेतलं आहे. इथे स्केल आहे on Y axis one centimetre equal to five hundred student. First जो लाईनने डार्क करणार आहोत आपण तो सायकल आहे, ब्लँक ठेवणार आहोत तो बस आणि ॲटोचा आहे आणि क्रॉस लाईन घेणार आहोत तो ऑन फूटचा घेणार आहोत. ठीक आहे. तर मग आता आपण वाय ॲक्सिसवरती त्याचे जे टोटल आलेले नंबर्स आहेत त्याचा आपण इथे ग्राफ काढून घेऊया. फर्स्ट पैठणचा आलेला आहे फाय थाउजंड, आहे पैठणचा, आपण नाव देऊन घेऊया याला पैठण. सेकंड आहे येवला, थर्ड आहे शहापूर. ठीक आहे, येवल्याचा टोटल आहे थ्री थाउजंड. ठीक आहे, शहापूरचा आहे आपला two thousand two hundred and fifty, म्हणजे आता हे टू थाउजंड झाले, याचे आपण टू हंड्रेड अँड फिफ्टी इथे घेऊ आणि मग हे two two thousand five hundred इथे येतील. ठीक आहे, शहापूरचा आपला इथे येईल. ठीक आहे, ठीक आहे. आता याच्यात आपल्याला सायकलचा जो दाखवायचा आहे तो आपल्याला डार्क करायचा आहे. तो किती दाखव तो दिलेला आहे आपल्याला three thousand two hundred and fifty. ठीक आहे, आधी आपण ऑन फूटचा घेऊया. ऑन फूटचा इथे थाउजंड आहे, त्याला आपण क्रॉस लाईनने हे करूया, डिनोट करूया. ठीक आहे, ठीक आहे. ऑन फूटच्या आपण इथे थाउजंड घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे सेवन सेवन फिफ्टी घ्यायचे आहेत, म्हणजे हे झाले आपले फाईव्ह हंड्रेड आणि हे फाय लाईन्स आले आपल्या ह्या टू फिफ्टीच्या आहेत, तसं आपण गृहीत धरतो आहे. आणि इथेही सेवन फिफ्टीचा हा जो आपला आहे तो बस आणि ॲटोचा आहे तो, आणि वरचा जो भाग येतो तो सायकलचा येतो. ठीक आहे, तर त्याला आपण अशा लाईन्सने डिनोट करूया. ठीक आहे, हा सायकलचा पार्ट आला, हा बस आणि ॲटोचा आणि हा ऑन फूटचा आला. आता याच्यामध्ये येवल्याला पण आहे थाउजंड जे आहे ते ऑन फूट आहे, त्याला पण क्रॉस लाईनने दाखवूया आपण. ठीक आहे, आणि फाय हंड्रेड जे आहेत ते बस आणि ॲटोचे ते आपण ब्लँकने दाखवायचे आणि उरलेले जे आहेत ते फिफ्टीन हंड्रेड ते आहेत सायकल, ते आपण क्रॉस सॉरी सॉरी स्ट्रेट लाईनने ते दाखवायचे तर आपल्याला स्ट्रेट लाईनने.
ठीक आहे. तर सेकंड आहे ते शहापूरचं आहे फाय हंड्रेड ऑन फूट, ते आपल्याला क्रॉसने डिनोट करायचं आहे. ठीक आहे. आणि दुसरे जे फाय हंड्रेड आहे ते बस अँड ऑटोचे आहेत आणि जे दुसरे उरलेले आहेत ते one thousand two hundred fifty हे आहेत आपले सायकलचे, ते आपण स्ट्रेट लाईनने डिनोट करणार आहोत. ठीक आहे. तर मग अशा पद्धतीने आपला हा ग्राफ जो आहे तो ड्रॉ झालेला आहे. समजलं सगळ्यांना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you.